गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता दुपारचे बारा वाजलेले आहेत. तुम्हालाही माहिती आहे संडे आहे. संडेच्या दिवशी सगळं काही आरामात असतं, कारण आधी कसं माहिती आहे का, ज्ञानेशला आणि मला शनिवार छान मस्त आम्ही आराम म्हणजे आरामात उठायचो वगैरे, पण आता तसं काहीच नाही आहे. ज्ञानेशला आधी शनिवार रविवार सुट्टी असायची, पण आता ज्ञानेश पहिलीला गेले, त्यामुळे त्याची हाफ डे शाळा आहे. शनिवारी त्याची हाफ डे शाळा असते, त्यामुळे त्याला सुट्टी नसते. त्यामुळे आता आमचा शनिवार फक्त एकच दिवस असा आमचा जो शनिवार होता तो आम्हाला आरामाचा भेटायचा, तो सुद्धा आता आम्हाला भेटणार नाही आहे. आणि रविवार ज्ञानची बाल बैठक, म्हणजे रोज सकाळी ज्ञानेशला लवकर उठायचंच आहे. सकाळी ज्ञानचा क्लास असतो, रविवारी ज्ञानेशची बैठक असते, बाल बैठक असते. तर त्यामुळे नो आराम, फक्त दुपारी. हां, ज्ञानेश रविवारी दुपारी आराम करू शकतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्ञानेशला आता फक्त रविवारी दुपारची झोप भेटणार आहे, आता इतर दिवशी नाही ना. हां, आराम कशा मिळेल, कारण ज्ञानची शाळा दुपारी पावणे एक ते सव्वा पाच आहे, त्यामुळे अजिबात त्याला दुपारी झोपता येणार नाही आहे. हां, शनिवारी आल्यानंतर पण शनिवारी पण ते इम्पॉसिबल आहे, कारण त्याचा संध्याकाळी ना सहा वाजता क्लास असतो. तर आम्ही पाच वाजल्यापासून सगळी तयारी वगैरे करतो. आणि विचार करा, ज्ञानेची पावणे तीन वाजता शाळा सुटते, आम्हाला घरी येईपर्यंत सव्वा तीन होतात. मग त्याचं जे काही म्हणजे त्याचं जेवण वगैरे होईपर्यंत चार असे वाजतात. त्याच्यामुळे काय झोपायचं आणि काय उठायचं ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर मी तुम्हाला सांगेल, आज संडे आहे तर संडे स्पेशल काय, तर ज्ञानेश खूप दिवसापासून बोलत होता, मम्मी इडली कर, मम्मी इडली कर, कारण ज्ञानेशला इडली खूप आवडते. तर मी आज ज्ञानेशसाठी खास इडली करणार आहे, इन इडली सांबार आणि चटणी. तर मी सिंपल अशा पद्धतीने सांबार करणार आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की ना, जो सांबार आहे ना, सांबार करण्याच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. <coughs> तर तुम्हाला बघायला मिळेलच की मी म्हणजे मी अगदी माझ्या पद्धतीने सांबार करते, पण ह्यावेळेस मी गोड, तिखट, आंबट असा सांबार करणार आहे. आणि हे झालं ज्ञानेशसाठी, का ज्ञानेशला आज संडे, आज रविवार आहे म्हणून त्याला इडली खायची आहे. आणि आज मला फोडणीचा राईस खायचा आहे, फोडणीचा भात खायचा आहे. तर आहे ना, मी तुम्हाला सांगेल की आधी ना आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा समजा रात्रीचा भात उरला असेल ना तर ना पप्पा सकाळी सकाळी आहे ना मस्त ना जिरा जिरा राई, कढीपत्ता आणि लसूण, लसणाची फोडणी द्यायची आणि छान मस्त असा पप्पा फोडणीचा राईस करायचे. तो फोडणीचा राईस एकदम टेस्टी असा लागतो. तर खूप दिवस झाले माझी इच्छा होती की फोडणीचा राईस करायचं करायचं करायचं, पण कधी ना असा वेळ मिळत नव्हता किंवा तसं काही प्रिपरेशन नव्हतं वगैरे. पण आता काल रात्री मी डाळ भात केली होती, तर जो जो भात आहे तर मी विचार केला की चला आज आपण फोडणीचा राईस करूया, आज संडे आहे त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तर मग तेच तर मी माझ्यासाठी आज फोडणीचा भात करणार आहे, फोडणीचा राईस करणार आहे. हा राईस मला खूप आवडतो आणि घरामध्ये आई पप्पांना, आम्हाला सगळ्यांना, ताईला, माझ्या भावाला, पप्पूला आणि आम्हा म्हणजे घरामध्ये सगळ्यांना हा फोडणीचा राईस आवडतो. अगदी हां, याला नाही आवडत. तर लहानपणापासून आम्ही सकाळचा नाश्ता म्हणजे सकाळचा, मी तुम्हाला सांगेल की ना गावाकडे जर तुम्ही जर बघितलात ना तर गावाकडे भाकरी भाजी असते, पण जर का रात्रीचा समजा भात उरला असेल ना तर सरळ तव्यावरती लसणाच्या फोडणीवरती टाकतात आणि तो भात अप्रतिम लागतो. तर तेच मी माझ्यासाठी आज फोडणीचा राईस करणार आहे. तर चला सुरुवात करूया.
इथे मी काल रात्री दोन वाट्या उडदाची डाळ आणि दोन वाट्या मी इथे तांदूळ भिजत टाकले होते. मी तांदूळ थोडे जास्त टाकले होते, म्हणजे सव्वा दोन वाटी असं मी तांदूळ घेतले होते. तर तुम्ही इथे बघू शकतात ही उडदाची डाळ आहे, ती सालीवाली उडदाची डाळ आहे, काळ्या सालीची उडदाची डाळ आहे. तर माझ्याकडे ही का ही जी उडदाची डाळ होती जवळजवळ एक ते दोन वर्ष फ्रीजमध्ये अशीच पडून होती. तर मी तुम्हाला सांगेल की ना ही जी उडदाची डाळ आहे तर करण्याचं पीठ करण्यासाठी साली काळ्या सालीची उडदाची डाळ वापरतात. तर आता ही डाळ अशीच पडून पडून आहे तर करायचं काय म्हणून ठरवलं की तर ह्या डाळीलाच आपण भिजत टाकूया. तर ही जी डाळ आहे भिजल्यानंतर मी दोन ते तीन पाण्यामध्ये हिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हिची जी साल आहे तीसुद्धा काढून घेतलेली आहे. तर इथे ग्राइंडरमध्ये मी ग्राइंडरमध्ये मी डाळ आणि तांदूळ एकदम बारीक असे मी दळून घेतलेला आहे आणि याचे छान मस्त याचा बॅटर तयार करून घेतलेला आहे. आणि तो बॅटर मी एका डब्यामध्ये, एका स्टीलच्या डब्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आणि हा जो डब्बा आहे मी इथे खाली जो माझे जे खण आहे त्या खणामध्ये मी ठेवलेला आहे आणि या खणाचा जो दरवाजा आहे ते सुद्धा लावून घेतलेला आहे. घर कसं आहे ना आपल्याला पीठ दुसरं आपल्याला दुसऱ्या दिवशी इडली करायची आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी तर पीठ आलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला रूम टेम्परेचरमध्ये किंवा जिथे त्या पिठाला जास्त अशी गरम गरमी मिळेल अशा ठिकाणीच आपल्याला ते पीठ ठेवायचं असतं. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी चिंच घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि झाकण ठेवून मी जी डाळ ती चिंच तशीच ठेवणार आहे, कारण आपल्याला त्या चिंचेचा कोळ करून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, हळद ॲड करून घेतलेली आहे. तर ही जी म्हणजे तुरीची डाळ आहे आपल्याला ती छान मस्त शिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकतात ही जी डाळ आहे तर ही काय रात्रीची मुगाची डाळ आहे. तर ही डाळसुद्धा मी या आज सांबारमध्ये वापरणार आहे. तर मी कुकरमध्ये ही तुरीची डाळ आणि ही जी काल रात्रीची मुगाची डाळ आहे ती या दोन्ही डाळी मी शिजवून घेणार आहे. तर खाली मी तुरीची डाळ ठेवलेली आहे, त्यावरती मी झाकण म्हणून प्लेट ठेवलेली आहे आणि त्यावरती मी दुसरा म्हणजे बाउल ठेवलेला आहे, त्यावरती सुद्धा मी असं झाकण ठेवलेलं आहे आणि शिट्ट्या देऊन मी सॉरी कुकरचं झाकण लावून मी चार ते पाच शिट्ट्या देईल, कारण ती ही जी तुरीची डाळ आहे मला खूप मऊ आणि सॉफ्ट अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे एका पातेल्या एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी दोन बटाटे ॲड केलेली आहेत म्हणजे, आणि ही जी बटाटे आहेत आपल्याला बॉईल करून घ्यायची आहेत आणि ही ब बटाटी बॉईल करून घ्यायचीच आहे, पण हे ऑप्शनल आहे. तर इथे मोठ्या गॅसवरती छान ही बटाटे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकतात इथे तुरीची डाळ छान मस्त शिजलेली आहे आणि इथे ही मुगाची डाळसुद्धा. तर ह्या दोन्ही डाळी आपल्याला घोटून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला आता चिंचेचा कोळसुद्धा काढून घ्यायचा आहे. तर मी ह्या दोन्ही डाळी एकत्र करून घोटून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात मी दोन्ही डाळी एकत्र घोटून घेतलेल्या आहे, चिंचेचा कोळसुद्धा काढून घेतलेला आहे. आता सांबार करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे, मी इथे बॉईल केलेला बटाटा त्याची साल काढून असं त्याचे चौकोनी असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आणि मी तुम्हाला सांगेल की माझ्याकडे कुठल्याही भाज्या वगैरे नाहीत, त्यामुळे मी माझ्याकडे बटाटा होता म्हणून मी भाजी म्हणून बटाटाच वापरणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी डाळ घोटून घेतलेली आहे, प्लस इथे हा जो चिंचेचा कोळ आहे त्यामध्ये आपल्याला हा गूळ मिक्स करायचा आहे, कारण इथे आपण गोड आंबट तिखट असा सांबार करतो आहे. तर या ह्या कोळमध्ये मी गूळ ॲड केलेला आहे. आणि तुम्ही मी तुम्हाला सांगेल की मी दोन तीन दिवसापूर्वी भजी काढली होती, त्या भजीचं तेल होतं, तर त्यामध्येच मी मसाला ॲड केलेला आहे, लाल तिखट ॲड केलेली आहे आणि त्याची छान मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे मी हळद आणि गरम मसाला घेतलेला आहे, जिरं राई आणि इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे अगदी अर्धा चमचा. आणि इथे मी कांदा टोमॅटो कटरमध्ये एकत्र कट करून घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, लसूण टेचून घेतलेला आहे आणि कढीपत्ता.
तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल ॲड करायचं आहे आणि तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरा ॲड करायचे आहे. त्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर आपल्याला ही लसूण ॲड करायचं आहे. लसूणसुद्धा ॲड ॲड करून झाल्यानंतर हिंग ॲड करायचं आहे आणि हिंग ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे कटरमध्ये कांदा टोमॅटो एकत्र कट करून घेतलं होतं ते सुद्धा ॲड करायचं आहे आणि आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हळद आणि गरम मसाला आहे तो सुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे, म्हणजे मिक्स करायचा आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण जी ऑइल आणि मसाल्याची जी पेस्ट केली होती तर ती आपल्या यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मी आज म्हणजे मी माझ्या पद्धतीने काहीतरी वेगळ्या अशा पद्धतीने मी हा सांबार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हा जो सांबार आहे ना खूप टेस्टी झालेला आहे, गोड, आंबट, तिखट. तर इथे मी ही मसाल्याची पेस्ट ॲड केलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं डाळीचंच पाणी होतं ते ॲड केलेलं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी पाच मिनटं वाफ द्यायची आहे. हलकी अशी ग्रेव्हीसुद्धा झाली पाहिजे आणि आपला कांदा टोमॅटो शिजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण यामध्ये आपण जी डाळ घोटून घेतली होती ती डाळ ॲड करायची आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की ही डाळ खूप पौष्टिक असते आणि मी आणि काल रात्रीच मी मुगाची डाळ केली होती, तर मी ती टाकून देऊ शकत नाही म्हणून विचार केला की चला ही डाळसुद्धा आपण सांबारमध्ये टाकू शकतो. इथे त्यासाठी मी इथे मिक्स डाळींचा सांबार करायला घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बॉईल बटाटासुद्धा ॲड करायचा आहे. तो ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि छा आणि यामध्ये आपण जो चिंचेचा कोळ केला होता तो चिंचेचा कोळसुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे आणि ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान मस्त आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. आणि तुम्ही यामध्ये मिठाचं प्रमाण आणि तुम्हाला सांबार किती गोड हवा आहे तुम्ही त्यानुसार तुम्ही गोड ॲड करू शकतात. पण जेव्हा आपण हे सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला उकळी द्यायची आहे आणि उकळी दिल्यानंतर हे सगळं हा सांबार आपल्याला टेस्ट करून बघायचा आहे. मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगेल की इथे मी ह्या ह्याच्यामध्ये सांबारमध्ये मी सांबार मसाला ॲड केलेला नाही आहे, कारण माझ्याकडे सांबार मसाला नाही आहे. जे घरगुती मसाले आहेत त्या घरगुतीच मसाल्यांचा मी वापर केलेला आहे. तर इथे मी आता इडलीचं बॅटर काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्या बॅटरला छान मस्त अशी जाळी सुटलेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर हे जे बॅटर आहे तर हे इडलीसाठी बॅटर तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार म्हणजे एक चमचा मी ते मीठ वा ॲड केलेलं आहे आणि छान मस्त मीठ आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा जो पीठ आहे छान मस्त घोटून घोटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि यामध्ये मी पाणी अजिबात वापर पाण्याचा अजिबात वापर करणार नाही या बॅटरमध्ये, कारण आपली ही जी इडली आहे ना खूप छान मस्त आपल्याला जर सॉफ्ट आणि असं एकदम जाळीदार हवी असेल तर तुम्ही इडलीच्या बॅटरमध्ये पाणी ॲड करू नका. जेव्हा तुम्ही ग्राइंड करता ना तेव्हा तुम्ही पाण्याचं प्रमाण म्हणजे ठेवा, त्या दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू नका. तुम्ही इथे बघू शकता इथे मी इडलीच्या प्लेट्स घेतलेल्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी हे तूप लावलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की एकीकडे आपला जो सांबार आहे सांबारला पण छान मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की सांबार करण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. अगदी घर अगदी सांबार करायचं झालं म्हणजे त्यासाठी आपल्याला सांबार मसालाच पाहिजे असं काही नाही, आपण आपल्या पद्धतीने सांबार करू शकतो. इथे मी प्लेट्समध्ये इडलीच्या प्लेट्समध्ये बॅटर ॲड करून इडलीच्या भांड्यामध्येच ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. तर इथे मी अगदी वीस मिनटं वाफ देणार आहे मी, कारण मी जेव्हाही इडलीचा पहिला घाणा काढते ना तेव्हा मी वीस मिनटं मी इडलीला स्टीम म्हणजे स्टीम स्टीम करण्यासाठी ठेवते. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपला जो सांबार आहे छान मस्त रेडी झालेला आहे, उकळी आलेली आहे. तर मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. तर इथे मी भिड्याच्या तव्यावरती शेंगदाणे ॲड केलेले आहेत आणि शेंगदाणे छान मस्त भाजून घेतलेले आहेत आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी शेंगदाणे, चणे, आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला आता चटणी करायची आहे. तर इथे चणे, शेंगदाणे, आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि मीठ ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मला ज्ञानेशसुद्धा मदत करतो आहे, त्यालासुद्धा म्हणजे तो मी जेव्हाही जेवण करते तेव्हा तो मला थोडीफार मदत करतच असतो. तर आता हे सगळं आपल्याला ही चटणी आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता चटणी मी खूप छान मस्त अशी ही ग्राइंड करून घेतलेली आहे. तर माझ्याकडे कोथिंबीर नव्हती तर मी आज व्हाईट म्हणजे एकदम सिंपल अशा पद्धतीनेच मी चटणी केलेली आहे. ही चटणी मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तर इथे मी तडका बाउल घेतलेला आहे. आता आपल्या चटणीला तडका द्यायचा आहे. तर तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला जिरा राई ॲड करायचा आहे, कढीपत्ता ॲड करायचा आहे, छान व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि हा तडका आपल्या चटणीवरती द्यायचा आहे. तर इथे आपण अशा पद्धतीने पद्धतीने चटणीला तडका दिलेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता वीस मिनटं झालेले आहेत. इथे आपली इडलीसुद्धा छान मस्त स्टीम झालेली आहे. तर आपण एका भांड्यामध्ये या इडल्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ही इडली जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशी ही इडली तयार झालेली आहे. या ही इडली बघूनच तुम्ही समजू शकतात की खूप जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. ते इथे आपला सांबार तयार झालेला आहे. एकदम सांबार पण खूप छानसाही दिसतो. यामध्ये इथे मी ना काळी चिंच वापरलेली आहे, तर त्या त्याच्यामुळे थोडासा हलकासा काळपट कलर आलेला आहे, पण सांबार खूप टेस्टी झालेला आहे. इथे इडली आणि इथे चटणी अशा प्रक अशा पद्धतीने इडली चटणी सांबार तयार आहे.
तुम्ही इथे बघू शकतात, हा मी काल रात्री स्टीम राईस केला होता. तर मी आता इथे फोडणीचा राईस करणार आहे. मला फोडणीचा राईस खूप आवडतो. तर इथे मी हा स्टीम राईस पूर्णपणे मोकळा करून घेतलेला आहे आणि इथे एका ह्याच्यामध्ये मी गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. आणि ज्ञानेश मला नेहमी मदत करत असतो जेवण करताना, जेव म्हणजे तर मी पूर्णपणे यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ ॲड करून घेतलेला आहे. या भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे मी फोडणीसाठी लसूण टेचून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि थोडी लाल तिखट घेतलेली आहे. फ्राय पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये आपल्याला जिरं राई, टेचलेलं लसूण आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. आणि हा लसूण आहे आपलं पूर्णपणे असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे, छान मस्त असा ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपल्याला हे जे लाल तिखट आहे ही लाल तिखट ॲड करायची आहे आणि लाल तिखट ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि तेल गरम असतं त्यामुळे हा जो मसाला आहे हा म्हणजे म्हणजे हे थोडा जास्त जसं करपू शकतो, म्हणून लगेच आपल्याला त्यामध्ये हा जो आपण मसाला मिक्स केलेला जो राईस आहे तो ॲड करून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि यावरती ना जो लसूण आहे ना, कुरकुरीत लसूण तर एकदम सही लागतो. तर आता मी यामध्ये झाकण ठेवून अगदी पाच मिनटं वाफ देणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पाच मिनटं झालेले आहेत. तर छान मस्त या भाताला वाफ मिळालेली आहे. तर इथे आपला अगदी झटपट असा फोडणीचा राईस तयार झालेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की घरामध्ये आम्हाला सगळ्यांनाच म्हणजे लहानपणापासून घरामध्ये सगळ्याच फोडणीचा राईस हा खूप आवडतो आणि हा जो फोडणीचा राईस आहे ना खूप टेस्टी लागतो. आणि मला ना झणझणीत असा फोडणीचा भात खायचा होता, म्हणून ठरवले चला आपण आज फोडणीचा राईस करूया. आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मला फोडणीचा राईस का खायचा आहे. तर आता मी हा फोडणीचा राईस एका प्लेटमध्ये घेतलेला आहे आणि ही साईडला काल रात्रीची मोहजोड्याची भाजी आहे. तर ह्या तळलेल्या भाताबरोबर किंवा फोडणीच्या भाताबरोबर तुम्ही कुठलीही सुकी भाजी खा,
अप्रतिम लागते आणि टेस्टी अशी लागते. तर मी आता पटापट आम्ही दोघं जेवून घेतो, खूप भूक लागलेली आहे. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळचे आता सात वाजलेले आहेत. तुम्ही बाहेर बघू शकता, बाहेरचं वातावरण खूप सुंदर छान आहे. सगळीकडे ना छान असं गुलाबी गुलाबी सिल्वर आणि गुलाबी असं वातावरण आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान वाटतं. तर हा जो कढीपत्ता आहे तर हा कढीपत्ता छान मस्त सुकलेला आहे. तर हा कढीपत्ता पप्पांनी, पप्पा जेव्हा गुरुवारी आले होते ना तेव्हा पप्पांनी हा कढीपत्ता आणला होता. तर आता हा कढीपत्ता पूर्णपणे सुकलेला आहे. तर मी पूर्ण तीन ते चार दिवस पंख्याखाली आणि त्यानंतर मग किचनच्या खिडकीमध्ये असा सुकून घेतला होता. ग्राइंडरमध्ये मी हा कढीपत्ता ॲड करून छान अशा पद्धतीने ग्राइंड करून घेतलेला आहे. ही बॉटल फ्रीजरमध्ये होती. तर हा यामध्ये मी आधीच कढीपत्त्याची पावडर स्टोअर करून ठेवली होती. तर ही जी पावडर आहे ही सुद्धा मी या बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर मी अशा पद्धतीने ही जी पावडर आहे या बरणीमध्ये मी स्पूनच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने ॲड करून घेतलेली आहे. तर मी ही जी ही कढीपत्त्याची जी पावडर आहे ती मी फ्रीजमध्ये अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवणार आहे.
तर आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत. तर मी आता ज्ञानेशला कराटे क्लासमधून घेऊन आलेली आहे. ज्ञानेशचा शनिवार रविवार कराटे क्लास असतो सहा ते साडेसात, दीड तास असतो. आधी एक तास असायचा, आता दीड तास आहे. तर आता मी ज्ञानेशला घेऊन आलेली आहे. तर तेच, तर आता ज्ञानेश फ्रेश वगैरे होईल, तर मी त्याच्या ते आंघोळ आंघोळ घालेल, कारण जेव्हा ज्ञानेश क्लासला जातो ना, आल्यानंतर मी त्याच्या आधी आंघोळ घालते, कारण त्याला खूप सारा घाम आलेला आहे. आणि हा जो ज्ञानेश जो कराटे क्लासचा जो ड्रेस आहे ना, तो मी रविवारी संध्याकाळी भिजत टाकते आणि दुसऱ्या दिवशी धुते. म्हणजे फक्त शनिवार रविवार दोन दिवस तो वापरतो, तिसऱ्या दिवशी मी त्याचा ड्रेस धुवून काढते, कारण हा व्हाईट ड्रेस आहे ना म्हणून.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि संध्याकाळी जेवणाला म्हणजे माझं नेहमीचंच आहे, रोजचंच आहे, जे जे मी दुपारी करते तेच आम्ही संध्याकाळी खातो, कारण मी संध्याकाळी वेगळं जेवण अजिबात करत नाही. त्याच्यामुळे दुपारी जी इडली होती, जी इडली केली होती तर तीच आम्ही संध्याकाळी खाणार आहोत. हां, मी फक्त एवढंच की जी चटणी असते ना, मी चटणी थोडीच करते आणि संध्याकाळी पुन्हा वेगळी म्हणजे तीच चटणी, ताजी चटणी करते असं फक्त. बाकी सांबार आणि इडली तेच असते, आपण सांबार तर गरम करू शकतो. या सगळ्या गोष्टी आहेत. तर bye bye, good night, take care. बोल गुड नाईट बोल ज्ञानेश. मगाशी ज्ञानेश इथे खेळत होता गाडी इथे सोप्यावर ते गाडी गाडी, तर मला बोलतो मी आवाज करू की नको, कारण जेव्हा मी व्हिडिओ क्लिप काढते ना तेव्हा मी ज्ञानेशला सांगते की आवाज करू नको म्हणून. तो मला विचारतो मी आवाज करू की नको, की मी थोडा वेळ थांबू. तर मी त्याला बोलली मी तुला काय बोलले, तू माझ्या बाजूला येऊन बस, तुला हे सांगितलं ना. तर मी त्याला असं बोलले, तर त्याला राग आलाय. हा ना,
मला खेळायचं होतं म्हणून मला
मग तुला मी पाचच मिनटं बसायला बोलले राजा, हो ना? मग तू रोजच खेळत असतो की नाही? मग चल बोल लवकर गुड नाईट.
Good night.
असं बोलतात गुड नाईट. जाऊ द्याचा मूड नाही आज ज्ञानेशचा.